शेतकऱ्यांच्या खात्यात नऊशे एकवीस कोटींची थेट भरपाई जमा होतीये. पंतप्रधान pikvima योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झाले आहेत. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही जमा होणार आहे.
मित्रांनो, एक रुपयांचा विमा शेतकऱ्यांसाठी ठरला सुवर्ण संधी, मिळाले तब्बल तेरा हजार रुपये. शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यात वाटपाची घोषणा केली असून राज्यातील लाखो शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात रक्कम थेट जमा होण्याची सुरुवात झाली आहे. कृषी मंत्री धनराज मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार एक जूनपासून सोळा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा होण्यात आहे. हे कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. विशेषतः पावसाच्या खंडाळामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. या भागातील शेतकऱ्यांना या वाटपाचा मोठा फायदा होणार आहे. दुसऱ्या टप्प्याचे निधी वितरण. या दुसऱ्या टप्प्यात एकूण अठ्ठेचाळीस लाख बारा हजार शेतकऱ्यांसाठी एक हजार नव्वद पॉईंट अठ्ठावन्न कोटी रुपयांचे निधी वितरण केली जाईल. ही संपूर्ण रक्कम थेट लाभार्थींच्या हस्तांतर डेबिटद्वारा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. पीक विमा कंपन्यांना आतापर्यंत एकूण एक हजार नऊशे कोटी रुपयांची वितरण करण्यात संहती दाखवली आहे, याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळाला आहे. चला आता दुसऱ्या टप्प्यात निधी वितरण झालेल्या जिल्ह्याची माहिती बघूया. बीड जिल्हा, लाभार्थी संख्या सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर, रक्कम दोनशे एक्केचाळीस पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपये. लातूर, लाभार्थी संख्या दोन लाख एकोणवीस हजार पाचशे पस्तीस, रक्कम दोनशे चौवेचाळीस पॉईंट सत्याऐंशी. परभणी एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर, रक्कम दोनशे सहा पॉईंट अकरा कोटी रुपये. अहमदनगर दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस, रक्कम एकशे सहा पॉईंट अठ्ठावीस कोटी रुपये. जालना तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस, रक्कम एकशे साठ पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपये. नाशिक तीन लाख पन्नास हजार, रक्कम एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपये. सोलापूर एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस, रक्कम एकशे अकरा पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपये. अकोला एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न, रक्कम सत्त्याण्णव पॉईंट एकोणतीस कोटी रुपये. नागपूर त्रेसष्ट हजार चारशे बावीस, रक्कम बावन्न पॉईंट एकवीस कोटी रुपये. सांगली सत्त्याण्णव हजार तीनशे बहात्तर, रक्कम बावीस पॉईंट चार कोटी रुपये. बुलढाणा छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न, रक्कम अठरा पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपये. सातारा चाळीस हजार चारशे सहा, रक्कम सहा पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपये. जळगाव सोळा हजार नऊशे एकवीस, रक्कम चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये. अमरावती दहा हजार दोनशे पासष्ट, रक्कम झिरो पॉईंट आठ कोटी रुपये. कोल्हापूर दोनशे अठ्ठावीस, रक्कम झिरो पॉईंट तेरा कोटी रुपये. तुमचे यादीत नाव कसे तपासायचे ते बघूया. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहे की नाही ते तपासण्यासाठी तुम्ही सोपी पद्धत आहे, ते तुम्हाला सांगणारच आहोत आम्ही. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटला जाऊन भेट घ्या. वेबसाईट शेतकरी कॉर्नरवर किंवा अर्ज स्थिती या पर्यायावर निवडा.
तुमचा अर्ज क्रमांक किंवा पावती क्रमांक आणि कॅप्चा कोड भरून स्थिती तपासा. तुमच्या बँक पुस्तकाची नोंद करून घ्या किंवा तुमच्या मोबाईलवर आलेल्या बँक मॅसेजची खात्री करा. तुम्ही महाराष्ट्र कृषी विभागाच्या वेबसाईटवर जाऊन जिल्हानिहाय यादी डाउनलोड करून आपले नाव शोधू शकता. आवश्यक कागदपत्रे. विम्याचे दावा करताना किंवा पुढील प्रक्रियेसाठी काही महत्त्वाचे कागदपत्रे तयार ठेवा. आधार कार्ड, सात बारा आठ, बँक पासबुक, पेरणी प्रमाणपत्र. या विम्याच्या रकमेमुळे शेतकऱ्यांना पावसाच्या खंडामुळे झालेल्या नुकसानीतून सावरण्यासाठी तत्काळ अधिक मदत मिळते आहे. ही रक्कम त्यांच्या पुढील पेरणी आणि हंगामासाठी तयारीसाठी उपयुक्त ठरेल. तुमच्या जिल्ह्याचे वाटप सुरू झाले आहे की नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला काही अडचण असेल तर ते बी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.